दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज पंचवीस जून रोजी सकाळी सहाची Ujani Update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर ही अपडेट भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी थोडीशी चिंता वाढवणारी आहे, कारण आज सकाळी आपण पाहिलं गेलं तर दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक पुन्हा वाढायला सुरुवात झाली आहे. काल सकाळपर्यंत दौंडची आवक ही बारा हजारावर असणारी दौंडची आवक आज सकाळी सहा वाजता ही सव्वीस हजार आठशे चौऱ्याहत्तर क्युसेक झाली, म्हणजे जवळपास दुप्पट दौंडची आवक झाली आहे. आणि पुन्हा दुसरी महत्त्वाची बातमी अशी म्हणजे की उजनीमधून जो काही विसर्ग सोडला जात होता चाळीस हजाराचा, त्यामध्ये रात्री अकरा वाजता वाढ करण्यात आली असून दहा हजार क्युसेक्सनं तो विसर्ग वाढवण्यात आला आहे आणि तो विसर्ग आता पन्नास हजार क्युसेक इतका करण्यात आला आहे. म्हणजे उजनी धरणातून जवळपास भीमा नदीमध्ये पन्नास हजार विसर्ग आहे, बोगद्यासाठी नऊशे क्युसेक्स आहे, मुख्य कॅनॉलसाठी आठशे क्युसेक्स आहे आणि वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक विसर्ग सुरू आहे. असा एकूण एक्कावन्न हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग हा उजनी धरणातून भीमा नदीमध्ये सोडला जातोय. आणि हे होत असताना मात्र उजनी धरणाची टक्केवारी ही कमी व्हायला सुरुवात झाली आहे. पंच्याहत्तर शहात्तर टक्के असणारं धरण आज सकाळी सहा वाजता सत्तर पॉईंट त्रेचाळीस टक्के इतकं झालं आहे. धरणाचा एकूण पाणीसाठा हा एकशे एक पॉईंट एकोणचाळीस टी एम झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा सदोतीस पॉईंट त्र्याहत्तर टी एम झाला आहे. उजनी धरणामध्ये भीमा नदीमध्ये नदीमध्ये जवळपास हे पन्नास हजार पाणी सोडलं जाते. मात्र त्याचवेळेस वीर धरणामध्ये सुद्धा चांगला पाऊस झाल्यामुळे वीर धरणातून सुद्धा पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं रात्री अकरा वाजता जो विसर्ग सोडण्यास सुरुवात झाली त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. बावीस हजारचा विसर्ग असणारा वीरचा तो रात्री अकरा वाजता एकोणतीस हजार एकशे तेरा क्युसेक्स करण्यात आला आहे आणि वीज निर्मितीसाठी चौदाशे क्युसेक्स असा एकूण वीर धरणामधून नीरा नदीमध्ये जो काही विसर्ग येतोय तो जवळपास तीस हजार पाचशे तेरा क्युसेक्स इतका विसर्ग असणार आहे. दोन्ही विसर्ग हे संगम मार्गे पुढे भीमा नदीमध्ये मिसळतात, म्हणून साधारण संगममध्ये जर विसर्ग हा एकत्रित सगळा आला तर तो जवळपास एक्क्याऐंशी हजार ते ब्याऐंशी हजार क्युसेकच्या आसपास तो विसर्ग वाढणार आहे. त्यामुळे भीमा नदी काठच्या शेतकऱ्यांनी आपली काळजी घेणं आवश्यक आहे. भीमा नदी पाणीपातळी आता ही वाढायला सुरुवात झाली आहे. पंढरपूरमधील जुना दगडी पूल तर पाण्याखाली काल गेला आहे, त्याच पद्धतीनं भीमा नदीवर जे काही कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आहेत ते बंधारेसुद्धा पाण्याखाली जायला सुरुवात झाली आणि भीमा नदी पाणी पातळी ही वाढायला लागली आहे. खरं तर भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी आत्ता पावसानं कुठेतरी उग उघडीप दिली होती, शेतीची कामं सुरू झाली होती, मात्र हा पूर आल्यामुळं पाणी यायला लागल्यामुळं त्यांच्या विद्युत मोटार बंद आहेत, त्यामुळे शेतीचा कामाचा खूप मोठा खोळंबा या ठिकाणी शेतकऱ्यांना त्रास पण करावा लागतो. पावसानं उघडीप दिल्यामुळे त्यांची लगबग सुरू आहे, मात्र उजनी धरणात ते आवक कमी आहे दोनवर येणारी आणि मात्र विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे शेतकरी खरं तर हा संभ्रमावस्थेमध्ये आहे की आवक कमी असताना उजनी धरण आणखी शंभर टक्के भरलं नसताना उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग का सोडला जातोय, मात्र त्याचा फटका हा भीमा नदी काठच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बसल्या या ठिकाणी दिसून येतोय.